माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष तथा श्रीराम युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजकुमार भैया पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी विविध सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले. इंदिरा वसाहतीतील शिवमार्कंडे पटांगण येथे जागतिक पर्यावरण दिन व राजकुमार पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. तसेच समाजातील गोरगरीब वंचित घटकांना अन्नदानाची सेवा करण्यात आली. सुरेगाव येथील गोशाळेमध्ये गोसेवा करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित भवानीपेठ धनगर समाजाचे अध्यक्ष नरसप्पा काका पुजारी, बाजार समितीतील बारदाना व्यापारी किशोर रायचूरकर, एस पी पाटील, मलिना तोप्पीन, दीपक गडगे, सिद्धाबाई कट्टी, आनंद भालके, सागर मेटे पाटील, विशाल तेळगेळी, कविराज पाटील, सुदीप मेटी, अभिषेक भाईकट्टी, जिंदा गंजेळी, आकाश पाटील, मल्लेश पुजारी, बाबूशा पुजारी, चंद्रकांत मेटी, सुरेश मेटी, महेश गोरकल, विजय गोरकल, श्रीशैल हिरेमठ, प्रभाकर जमादार, अभिषेक पाटील, गणेश कामूर्ती, सर्व श्रीराम युवा सेना उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.